नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे गाभ चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याचं आणि आनंदाची गोष्ट ही की आपण म्हणतो ना की आपण जे काही असतो त्याचं श्रेय, त्यातला काही भाग, त्यातलं काही श्रेय आपल्या कॉलेजला जात असतं. आणि हे सगळं सांगण्याचं कारण असं की मी स्वतः सिडनमचा आणि सिडनमचीच माझी विद्यार्थिनी सायली बांदकर आज गाभ चित्रपटातनं पदार्पण करते चित्रपटसृष्टीमध्ये. हाय सायली, तुझं स्वागत आहे आधी आमच्या चॅनलतर्फे आणि खूप छान वाटतं, दोन सिडनमेट एका प्लॅटफॉर्मवर आहोत आपण.
हॅलो सर.
तर मी त्याच प्रश्नापासून येणार आहे. पहिल्या पहिल्या गोष्टीला महत्त्व असतं, पण मला अजूनही तुझा तो सिडनमचा प्रवास आठवतोय. तर सिडनमने तुला काय दिलं हे आपल्या प्रेक्षकांचं?
सिडनममध्ये मी दोन हजार सतरा साली एंटर झाले आणि अ, निमित्त होतं एकांकिका. म्हणजे मी एकांकिका करण्यासाठी प्रवेश घेतला होता या कॉलेजमध्ये, पण ह्या कॉलेजने मला भरभरून दिलेलं आहे, मला नाव दिलं, मला ओळख दिली, अ, खूप गोड गोड माणसं दिली, खूप छान शिक्षक मला मिळाले त्या निमित्ताने. सो मी सिडनमचे नेहमी आभारी माने राहीन.
एकांकिका हा तुझा जीव का प्राण होताच, म्हणजे अजूनही आहे. आणि तुझं एकांकिकेतलं काम मी बघितलेलं आहे, तर त्या एकांकिकेची सुद्धा एक छोटीशी आठवण आज शेअर करावी आणि मग आपण गाभकडे येऊया.
अ, एकांकिकेबद्दल मी असं म्हणेन की अ, प्रत्येक माणूस काही ना काही कारणाने ह्या फील्डमध्ये येतो. माझं येण्याचं कारण होतं की एकांकिका, आणि एवढी वर्ष काम केल्यानंतर अ, sydenham कॉलेजमध्ये प्रवेश घेणं, एक छान रोल आपल्या वाट्याला येणं. अ, स्वप्नील जाधव जो आमच्याच कॉलेजचा स्टुडंट आहे, त्याने ती एकांकिका लिहिली होती, अभिजित झुंजाररावने डिरेक्ट केली होती. तर सर, अ, या एकांकिकेमुळे मला खूप ओळख मिळाली आणि मी म्हणेन माझं माझा लकी फॅक्टर असा म्हणेन की या एकांकिकेमुळे मला बाहेर लोक ओळखायला लागले आणि मी आज जी काही या प्रवासामध्ये आहे किंवा या प्लॅटफॉर्मला उभी आहे ती या एकांकिकेमुळे आहे आणि sydenham कॉलेजमुळे आहे.
आणि त्या एकांकिकेचं नाव निर्वासित आणि मुख्य म्हणजे सवाई अभिनेत्रीचा बहुमान सायलीला मिळालेला होता. आता आपण गाभकडे येतोय. गाभमध्ये आता आम्ही तुझा ट्रेलर लॉन्च नंतर म्युझिक लॉन्चही बघितलं आणि एक भन्नाट नाचलेस तू त्या गाण्यामध्ये, तर काय आहे तुझी भूमिका नेमकी?
अ, गाभमध्ये मी फुलवा नावाचं कॅरेक्टर परफॉर्म करते आहे, जी की अ, भन्नाट मुलगी आहे, उन्हाळ आहे, अ, मनमोकळी आहे, सगळं उत्स्फूर्तपणे करणारी ही मुलगी आहे आणि हा रोल माझ्या वाट्याला आला जो की खूप चॅलेंजिंग होता, भाषेपासून, वातावरणापासून आणि अ, सगळ्याच बाबतीत चॅलेंजिंग हा रोल होता. तो रोल साकारताना मला खरंच खूप मजा आली.
मुख्य म्हणजे रेडा आणि म्हैस ही जी दोन पात्र आहेत, दोन व्यक्तिरेखा आहेत या सिनेमातल्या, तर प्राण्यांबरोबर कसं जुळवून घेतलंस, कारण तू शहरी वातावरणात वाढलेली आहेस.
अ, प्राण्यांबाबत मी असं म्हणेन की अ, आपण जेव्हा कीर्ती कॉलेज किंवा sydenham कॉलेज, sydenham हे खूप नावाजलेलं कॉलेज आहे, तिथला ॲम्बियन्स वेगळा आहे. मी मुंबईत दादर विभागात राहिलेली मुलगी आहे, सो माझा आणि कोल्हापूरचा काहीच संबंध नाही. पण जेव्हा रेडा, म्हैस अशा गोष्टी अ, या सिनेमानिमित्त आल्या आणि त्या मला एक्सप्लोअर करायला मिळाल्या, सो मी स्वतःला लकी मानेन त्या बाबतीत. आणि ऑफकोर्स प्राण्यांसोबत काम करणं फार कठीण असतं आणि अ, ती ती कठीण गोष्ट मला करायला मिळाली, ते चॅलेंज मला ॲक्सेप्ट करायला मिळालं आणि ते ॲक्सेप्ट केलेलं चॅलेंज आता एकवीस जूनला तुम्हाला थिएटरमध्ये दिसणार आहे. त्यामुळे मी या बाबतीत खूप खुश आहे.
मुख्य म्हणजे या चित्रपटातला सहकलाकार सुद्धा अतिशय अनुभवी तुला मिळाला आहे, तो म्हणजे कैलाश वाघमारे. कैलाश हिरो आणि तू हिरोईन अशी भन्नाट केमिस्ट्री आम्ही गाण्यातनं बघितली. कैलाशबद्दल काय सांगशील?
असं म्हणतात ना की तुम्हाला तुम्ही मोठे होत असता किंवा तुम्ही लर्निंग प्रोसेसमध्ये असता तेव्हा काही माणसं असतात ज्यांच्याकडे बघून तुम्हाला असं वाटतं की हां, आपण करेक्ट ट्रॅकला आहोत. सो कैलाशबाबत असं म्हणेन की पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्याला मी म्हटलं होतं हॅलो सर, तर he said की सर नको म्हणू अगं, कैलाश म्हण मला. म्हटलं अरे बापरे काय आहे. आणि आमचा पहिला सीन तिथून आम्ही जे ट्यून होत गेलो आणि आमचे प्रत्येक सीन हे इतके छान मांडले आहेत ह्या सिनेमामध्ये की तुम्हाला बघताना नक्की मजा येईल.
नक्कीच, आणि आपण सायलीला आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा देऊया. आणि सायली, खरोखरच sydenham का नाम रोशन करो असं म्हणावं असं वाटतंय आणि ते नाव तू रोशन केलेलं आहेस. या सुवर्ण संधीचा तुला फायदा तर होणारच आहे. सिडनमच्या परिवाराच्या वतीने सुद्धा मी तुला शुभेच्छा देतो आणि अर्थातच स्वामी कृपा क्रिएशन्सच्या वतीने शुभेच्छा. आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.